श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर दर्श अमावस्याचा प्रारंभ हा चोवीस जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे आणि ती पंचवीस जून दोन हजार पंचवीस वार बुधवार दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे एक होम. तो कोणता तर ते मी तुम्हाला सांगते. अमावस्या म्हणजे काय, तर अमावस्येचं महत्त्व कशा प्रकारे आहे, तर अमावस्येला आपण जी व्यक्ती दुसऱ्या घरचं अन्न खाते त्याचे एक महिन्यात कमावलेलं पुण्य दुसऱ्याच त्या अन्नदात्याला प्राप्त होत असतं. अमावस्येला मृत पूर्वजांसाठी पितृतर्पण असं कर्म आपल्याला करावं लागतं, हवन करावं लागतं, पिंडदान करावं लागतं, श्राद्ध करावं लागतं, आघारी करावं लागते, अन्नदान देखील आपण असे विविध कर्म आपण करत असतो. याचप्रमाणे आपण या दिवशी घराचा उंबरठा गोमूत्र हळद कालवून हळदीनं सारवून घे घेत असतो. त्याचबरोबर मीठ, हळद आणि गोमूत्र लिंबू टाकून आपण घराची फरशी पुसत असतो. त्याचप्रमाणे आपण सर्व यंत्र, वाहने, घर घर स्वच्छ करून ही सेवा करत असतो. तर या दिवशी आपल्याला करायचा आहे एक होम, तो कोणता तर ते सांगते. अमावस्या म्हटलं तर तुम्हाला पितरांची सेवा तर करायचीच आहे, तसंच या अमावस्येपासून आपणास कर्पूर होम करायचा आहे. आपल्या घरात किंवा आपण जर भाड्याच्या घरात राहत असाल तर भाड्याच्या घरात देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, सात कापूर आणि एक श्रीफळ घ्यायचं. श्रीफळ श्रीफळ म्हणजे नारळ. आपल्याला अमावस्या ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या आपल्याला ही ही सेवा करायची आहे. तर कस कशा प्रकारे तर ते सांगते. जर आपल्याकडून नारळाला तडा गेला तर काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला काय करायचं, एक नारळ आणायचा, तो नारळ घेऊन त्यावर सात कापूर ठेवायचे आणि ते प्रज्वलित करून अमावस्येला त्याचा होम करायचा. तर आपल्याला जर मा तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर दुसऱ्याकडून तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. अमावस्येपासून सुरुवात करू शकता. नकारात्मकता जाण्यासाठी आणि माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी किंवा घरातील कटकट दूर होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. नकारात्मकता दूर करायची असेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सेवा कशा प्रकारे करायची ते सांगते. अख्खं श्रीफळ किंवा नारळ घ्यायचं, त्याला त्याचा शेंडा देवाकडे करायचा, त्यावर भीमसेनी सात कापूर ठेवत ठेवत आपल्याला ही सेवा करायची. तर सात कापूर कसे ठेवायचे, आपण देवाकडे नारळ ठेवला, देवाकडे त्याचा शेंडा करायचा, त्यानंतर आपल्याला एक कापूर ठेवायचा, त्यावेळेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा. तो कापूर जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत दुसरा कापूर आपल्याला ठेवायचा. तो शांत होण्या अगोदर आपल्याला दुसरा कापूर ठेवायचा आहे.
तो शांत होण्याआधी दुसरा, नंतर तो दुसरा शांत होण्याआधी तिसरा, तिसरा शांत होण्याआधी चौथा, असं करत सलग सात कापूर आपल्याला जाळ जाळायचे आहेत. पण हे जाळत असताना आपल्या हातात, उजव्या हातात एक माळ घ्यायची, त्या माळे माळेवरती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आणि असं करत करत आपल्याला सातही कापूर एकदम शांतपणे ही सेवा करायची आहे. हे एक कापूर जळत असताना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणत म्हणत या गोष्टी करायच्या आहेत. असे सात कापूर जाळायचे आणि याने काय होतं, घरात कटकट होत नाही, पैसा येतो आणि फार असं अवघड नाही आहे. लक्ष्मी का थांब थांबते यामुळे आपल्याला काय होतं, आपल्याला बऱ्याचशा अशा कटकटी होतात, घर अशांत असतं, घरात नकारात्मकता असल्याचा वास आपल्याला जाणवतो की बाबा कुठेतरी काहीतरी माझं चुकतं आहे. तर हे ह्या अशा काही गोष्टी जर होत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा कर्पूर होमची. या दरम्यान आपल्याला काय करायचं, नारळ जे असतं ते त्याच्यातून सात्विक लहरी निर्माण होत असतात. ह्या लहरीमुळे आपल्या घरात ज्या काही गोष्टी आहेत ते खेचून घेण्याचं काम करतं आणि आपल्या घरात सकारात्मकता किंवा लक्ष्मी, अडलेली लक्ष्मी असेल तर लक्ष्मी मातेला प्रसन्न होण्याचा हा मार्ग आहे. तर रोज सात कापूर आपल्याला अमावस्येपासून ते मो पौर्णिमेपर्यंत रोज सायंकाळच्या वेळेला सात कापूर घ्यायचे. ही सेवा अखंडितपणे चालू द्या पौर्णिमेपर्यंत. जर ही सेवा करत असताना अमावस्या ते पौर्णिमा, परत आपल्याला अमावस्या ते पौर्णिमा ही सेवा चालू असताना जर नारळ व्यवस्थित राहिला तर तो नारळ घ्यायचा, तो नारळ पौर्णिमे दिवशी फोडायचा आणि तो सर्व तो नारळ आपण खायचा आहे. ही सेवा पूर्ण झाली तर संपूर्ण सात्विक लहरी आकृष्ट करायचं काम हे नारळ करत असतं. जर नारळास तडा गेला तर ते नारळ आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नारळ घ्यायचा आणि ती सेवा परत आपल्याला सुरू ठेवायची. जर अमावस्या ते पौर्णिमेच्या दरम्यान मधल्या काळातच जर तो नारळ त्या नारळाला तडा गेला तर आपण ते नारळ विसर्जित करायचा आणि दुसरा नारळ घ्यायचा आणि त्याच्यावर परत ती सेवा सुरू करायची. असं आपल्याला अमावस्या ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या असं ही सेवा पूर्ण झाली तर आपल्याला आपल्या घरात जाणवेल की संपूर्ण सात्विक लहरी आकृष्ट करायचं काम ते नारळ करतं. आणि ही सेवा पाच ते सात अमावस्या तुम्ही करा. हे सर्व सेवा कर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि सेवे सेवेमध्ये सातत्य ठेवा, म्हणजे ती फलरूप नक्कीच होणार आहे. अमावस्येच्या दिवशी कुठलीही सेवा हो अगर न हो, पण किमान सात कापूर जाळून तुम्ही नारळाची ही सेवा कर्पूर होम हा नक्की करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.